नमस्कार, मी संकेत आगरे, तुमचा होस्ट आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आलो फिशिंगला आणि गणपतीपुळ्याच्या बीचवरती. लास्ट टाइम तुम्ही बघितलं असेल, आपण 10 किलोचा जिताडा मासा पकडलेला. तर माझ्याकडे आहेत 4 रॉड, मी, दिन्यादा, दीपू, मयादा आणि नितीनदा, दरवेळीचे आपले सवंगडी. आणि हे लोकेशन एक नंबर आहे, फिरण्यासाठी पण एक नंबर आहे आणि फिशिंगसाठी पण एक नंबर आहे. गणपतीपुळ्याच्या नियर बाय आहे, त्यामुळे तुम्हाला एक सिनेमॅटिक देतो, तुम्हाला पण खूप आवडेल. तर हे लोकेशन आहे, पूर्ण खाली आहे बघा. तर तिकडे राहिला Ganpatipule, तिकडे राहिला आरेवारे बीच आणि हे नियर बाय लोकेशन आहे दोघांच्या मध्ये. आणि समुद्र बघितला तर एक नंबर आहे, इथे बसून समुद्र बघण्याची मजा एक नंबर आहे. ठीक आहे, तर लोकेशन एक नंबर आहे, मला नियर बाय आहे Ganpatipule आणि तुम्हाला देखील आवडेल. तर तुम्ही आला तिथे गणपतीपुळ्यामध्ये आणि तुम्हाला तुमच्या ग्रुपसोबत थोडा टाईम स्पेंड करायचा आहे, बसायचं आहे, समुद्र बीच बघायचा आहे, त्यामध्ये उतरायचं नाही, तर तुम्ही इथे येऊ शकता. एक नंबर बीच आहे, तुम्ही देखील बघू शकता. बीच नाही, हा खडकाळ आहे, तर खाली उतरू शकत नाही तुम्ही पाण्यामध्ये, इथे बसू शकता इथे दगडांवरती. तर मस्त लोकेशन आहे, आवडेल तुम्हाला, नक्की आला तर इथे या, भारी वाटेल. तर या लोकेशनला तुम्ही इव्हनिंगच्या टाईमला या, कारण सनसेट हा समोरच होतो इथे आणि तुम्ही त्या टायमाला आलात ना, तुम्हाला एक नंबर व्ह्यू बघायला मिळेल. आणि जर तुम्ही थांबलात 9 वाजेपर्यंत आणि सर चांदणं असेल तर एक नंबर असतं, कारण वरती पूर्ण लखलखीत चांदणं आणि खाली समोर समुद्र. तर आता नवीन लोकेशनला आलो आहे, कारण तिथे बरंचसं प्लॅस्टिक होतं आणि हे लोकेशन आहे भंडारपुळे बीच. हे बघा काय लोकेशन आहे यार, फक्त थोडा घाण आहे, घाण खूप आहे. हे बघा लोकेशन, तुम्हाला सिनेमॅटिक दाखवतो. तर पूर्ण व्हाईट सँड आहे, व्हाईट सँड आणि क्लीन आहे, एक नंबर आहे. पण आहे ना इकडे बाहेर खूप घाण आहे, पण इकडे एक नंबर बीच आहे. जर तुम्ही आलात तर नक्की या. हा आहे भंडारपुळ्याचा बीच आणि सँड पण एक नंबर आहे, मऊ मऊ आहे आणि दिसतोय पण एक नंबर बीच. खरंच मला लय आवडला हा बीच, पण थोडी घाण आहे त्यामुळे थोडा वेगळं वाटतंय. तर माझी टीम तिकडे आहे, मी तुम्हाला थोडा क्लोजअप दाखवतो.
टुरिस्ट इथे आले तर त्यांना फिरण्यासाठी इकडे खडकाळ भाग आहे, जेणेकरून ते इथे बसू शकतात. ठीक आहे. आणि इकडे बीच आहे जिकडे ते मजा मस्ती करू शकतात, फोटोशूट करू शकतात. तर खरंच हा एक नंबर बीच आहे. जर भंडारपुळे जर तुम्ही हा सिक्युअर केलात ना, तुमच्यासाठी हा टुरिस्ट स्पॉट आहे आणि लोक देखील खूप येतील इकडे. मला खरंच आवडला, खरंच म्हणजे 100% खरंच. हे बघा, इकडून जायचं आहे आपल्याला, आपल्याला जायचं आहे तिकडे त्या खडकावर आणि इकडून असं चालत चालत जायचंय. फक्त थोडा क्लीनलीनेस नाही. हे बघा जाळी, केवढी मोठी जाळी आहे. तर नक्कीच हा हिडन स्पॉट आहे टुरिस्टसाठी. इकडे बीच, खडकाळ, लोकांना इथे बसण्यासाठी पण मस्त आहे. जर कोण टुरिस्ट आला ना इकडे, त्याला खरंच एक नंबर स्पॉट आहे हा. आम्हाला ज्या लोकेशनला जायचं आहे ना त्या जंगलातून आहे. पाणी एक नंबर आहे बघा, क्लीन आहे, गार गार. तर लोकेशनला आता आम्ही पोचतोय. लोकेशन खरंच खूप लांब आहे, मला वाटलं होतं जवळ असेल, म्हणजे कमीत कमी 600 मीटर तरी लांब आहे, पण लोकेशन वर्थ it आहे. डोळ्यांनी बघायला तरी वर्थ it आहे. हे बघा, हा इकडे वरती राहिला भंडारपुळ्याचा रस्ता याच्या पलीकडे, आणि हा इकडे राहिला हा बीच. खरंच खरंच एक नंबर लोकेशन आहे, मला खरंच आवडलंय लोकेशन.
तर finally we are at a location. तर हे समोर दीपू जिथं चाललाय, दीपू आहे तिथे, ते लोकेशन आहे या दगडाच्या पलीकडे. तर तिथे घाल असं बोलतात, घाल. तर तिथे खूप मासे असतात आणि हे आम्ही उभे आहोत तिथे. तुम्हाला आवाज येत नसेल माझा कारण वारा देखील खूप आहे. तर टीम आता इथे आपली, दीपू आहे, दिन्यादा, नितीनदा, मयादा आणि हे लोकेशन आहे. आणि जे लोकेशन मी तुम्हाला बोलवतो की घळ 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 घळ, तर हा दगड आहे आणि या दगडाच्या इथून तुम्हाला दाखवतो. तर ही घळ आहे, ती ही घळ म्हणतात तिला आणि इथे मासे असतात. तर पुढे जास्त जात नाही मी. आणि हे लोकेशन बघा, लोकेशन वर्थ it आहे व्लॉगिंगसाठी. किती मासे मिळतील काय मिळतील मला काय माहीत नाही, पण ब्लॉगिंगसाठी एक नंबर आहे. जर कोणाला फिरायचं झालं तरी पण एक नंबर आहे. खरंच काय व्ह्यू आहे. वरती बघितलं तर वरती पूर्ण डोंगराळ भाग आहे आणि खाली समुद्र आणि आता पाऊस आलाय कडक. तर सेटअप रेडी झाले तिकडे. हे दोन दीपूचे आहेत, दीपूचा आणि माझा, मयादाचा. नितीनदा आता रेडी करतोय आणि तिकडे दिने आता मारतोय आता. तर पहिली गरी मारून झालेली आहे, कास्टिंग झालेली आहे. आता बघूया किती मिळतात आणि तुम्हाला दाखवतो देखील.
हाय हाय हाय.
तर पहिला गावलाय, पहिला गावलाय.
हाय. पुढे पुढे येणार आता.
बघूया पहिला मासा गावलाय, काय मिळतोय बघूया. पुरा पुरा रॉड वाकवतोय. पहिली कास्टिंग, पहिला हुकअप. बघूया आता हुकअप काय होतोय. Location change. आयो मोठा गोबरा काढलाय. पहिला हुकअप रेचन. पहिलाच रेचन काढलं नाही, पण केवढा आहे बघा, अर्धा एक किलोचा तरी आहे. तर पहिलाच रेचन गावला, 1 किलोचा, 1 किलोपेक्षा जास्तच आहे. तो बघा चढवतोय. पहिला फेल, दुसरा बघूया आता.
तर दिन्यादाला पहिला मासा भेटलाय. दिन्यादाच फॉर्म मध्ये छोटा आहे पण पहिला मासा भेटलाय. काय आहे हा? तर हा कलाप्पा आहे, दाखव. हा बघा छोटा आहे. दिन्यादान दुसरा कलाप्पा पकडला नाही. कडक कडक एक टाकला, एक टाक, एक हे टाकलाय. तर दिन्यादान दुसरा पकडलाय सलग. दीपूला भेटला एक, बघूया काय काढतोय. कलापाच असेल, बघूया. कलाप्पाच आहे. उचल तरी, काहीतरी वेगळाच आहे. अरे डोमी डोमी कडक कडक आहे. मेरा इकडं मग टाकायला हवे डोमीसाठी. दाखव दाखव दाखव. हा बस जा. आता नितीनदाने एक काढला नाही, बघूया नितीनदा आता काय काढतोय. नितीनदा फॉर्म मध्ये मोठा आहे बऱ्यापैकी, लाईन वाकवला नाही पुरी रॉडी. बघा बघूया. गेला तर सुटला मासा. तर दिने हाताने काढला नाही. गोबरा, छोटा गोबरा आहे, दाखव रा बघा बऱ्यापैकी आहे. जा. बऱ्याच टायमानंतर नितीनदाला एक गावलाय, म्हणजे अर्धा पाऊण तास झाला आम्ही असेच होतो आणि आता एक गावलाय. बघूया काय आहे. कलाप्पा कलाप्पा गोबरा काढला त्याने, बऱ्यापैकी आहे. पाऊण किलोचा आहे, पाऊण किलोच्या आसपास. कडक कडक काढलं, कडक काढलं. पाऊण किलोचा आहे. कडक कडक काढला. इकडं इकडं हा हा हे इथं आता अजून एक मासा काढलाय तिने आता. हा दाखवतो तुम्हाला. मोठा आहे, मोठा आहे बरं. ए सावकाश बाबा. हो कडक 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 काढलं. ऐ जोली कडक रे. दाखव दाखव काय आहे हा.
मोठा.
टाका मग अजून.
कडक कडक लागले, कडक लागले. तर दुसरा पकडलाय हा बघा.
हा मी बघितला, त्याच्यावर मोबाईल नंबर नाही टाकला तरी तुम्हाला टाकलेला आहे.
ए दीपू पुढे जा, दीपू पुढे जा.
मोबाईल नंबर टाका आणि या तुम्ही हे करा, सह्या मारा आणि द्या मला पाठवून आणि तो याचा नंबर द्या.
अरे अरे दिन्यादाचं हे तुटला, मशीन तुटली.
हा
अरे पण मासा आहे, बघूया आता केवढा आहे.
हा तुमचा मोबाईल नंबर टाका आणि हे टाका आणि सह्या मारा द्या मला आणि तो कंपनीचा नंबर द्या, कसं त्याला वेळ करतो.
सावकाश सावकाश. लगातार दुसरा पकडला. काय या
कोतरा कोतरा
कोतरा पकडला, कोतरा. तर आता वाजले 4 आणि दादाने एक मोठा काढलाय आणि बऱ्यापैकी मासे भेटले. तुम्हाला दाखवतो मी थोड्या वेळात. आणि हे सर्व बेट होतं ते संपलं. इथे बांगडा आणलेला होता, बांगडानी चिंगलं होती आणि इथले खेकडे पकडले होते 2-3, ते लावलेले आणि बऱ्यापैकी मासे भेटले. बरे म्हणजे 10 एक भेटले, 10पेक्षा जास्तच भेटले. तर आता फिशिंग थांबवले आणि बेट फिशिंग थांबवले. लूरवर जरा ट्राय करतो 1-2 आणि मग आता तुम्हाला थोड्या वेळाने मासे दाखवतो. हे बघा एवढे मासे आम्हाला गावले, बऱ्यापैकी मोठे आहेत.
आहे माणूस
तुम्हाला एका लाईनीत लावतो आणि दाखवतो.
ते का
तर 4 वाटे झाले, 1 2 3 आणि मयादादा 4. मयादा लवकर गेला. आणि हे बघा
हा डबा असा ठेवू.
एक 4चा, एक 5चा, याच्यात 4 आहेत, याच्यात 1 2 3, याच्यात 6 आहेत.
ही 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 याचे भरमायच
आणि असे किती 4 5 4 9 4 13 4 16 13 4 17 18 19, 19 मासे पकडलेले आम्ही आजच्या दिवसात. 19 माशाचा रिपोर्ट.
आणि ते दोन आणि ते दोन
सकाळ किती वाजता आलेले? 12, 12 ना, 12-1च्या दरम्यान आलो आणि आता वाजले 4. मग बऱ्यापैकी मासे पकडलेले आम्ही. आणि इव्हनिंगचा हे तुम्हाला दाखवतो, इव्हनिंगचा व्ह्यू दाखवतो, तुम्हाला देखील आवडेल.
तालुक्यात त्यानं गडबड केलं.
तर एवढे मासे मिळाले आणि आता आम्ही निघतो घरी.
एकदा मोबाईल
आणि हा व्लॉग इथेच थांबवतो. जर आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
तर हा बांबू शार्क आहे, हा बघा, 1-1.5 किलोचा आहे, मोठा आहे. तर मगाशी फिशिंग करत होते ना, त्यांनी काढून ठेवलाय तिथे. इथे पण एक मित्र आपला गरवतोय आणि एक कोकेर गावले, एक सुरमई आहे छोटी. तर समुद्र पूर्ण आतमध्ये गेलाय, मगाशी इथपर्यंत होता आणि आता इथे आहे. आता पूर्ण बीच खाली झालाय तो आणि इकडचा एरिया देखील. तर बीचवर आलोय आता. व्हाईट सँड आहे, व्हाईट सँड आहे, क्लीन बीच, एक नंबर खरंच. भंडारपुळ्यातील लोकांनी हा एकत्र येऊन जर डेव्हलप केला ना तर एक नंबर आहे. तेव्हा पाणी येत आहे, मस्त बीच आहे, खरंच मस्त बीच आहे, आवडला मला, एक नंबर बीच आहे. हे बघा, या दगडात पूर्ण पाणी आहे, किती क्रिएटिव्ह दगड आहे ते, खरंच क्रिएटिव्ह आहे. तर ही कोरल बोलतात त्याला, ही कोरल आहे, याच्यावर कोरल आता जमते.